यावल शहरात 500 रुपयांच्या बनावट नोटा चलनात, दोन जणांना पोलिसांनी घेतले ताब्यात. यावल तालुक्यातील ही दुसरी घटना. यामागे हात कोणाचा, नागरिकांमध्ये रंगू लागल्या चर्चा. नमस्कार, मी प्राजक्ता. यावल शहरातील एका बिअरच्या दुकानात दारू पिण्यासाठी आलेल्या चार ग्राहकांकडून बिलापोटी 500 रुपयांच्या बनावट नोटा चलनात येत असल्याचे लक्षात आल्याने बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन जणांना दुकानदारांनी पोलिसांच्या ताब्यात दिले. तर यातील दोन जण दुचाकीवरून पसार झाल्याची घटना बुधवारी समोर आली आहे. यामुळे परिसरात खळबळ उडाली असून यामागे हात कोणाचा अशा चर्चा नागरिकांमध्ये रंगू लागल्या आहेत. यावल शहरातील मुख्य रस्त्यावरील बाजारपेठेत असलेल्या एका बिअर शॉपमध्ये बुधवारी 13 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजेच्या दरम्यान संबंधित बिअर बारमध्ये चार जण बिअर पिण्यासाठी आले असता त्यांचे बिअर पिणे झाल्यानंतर त्यांनी त्यांच्याकडील असलेल्या नोटांच्या बंडलातून दुकानदारास बिलापोटी दिलेल्या 500 रुपयांच्या नोटा बनावट असल्याचे संशय दुकानदारास आल्याने संबंधित बिअर शॉपवरील व्यक्तीच्या चलनी नोटा बनावट असल्याचे निदर्शनास आले. दुकानदार तडकाफडकी दुकान बंद करून या बनावट नोटा चलनात आणणाऱ्यांसोबत असलेल्या दोन जणांना शटर बंद करून पकडून या दोघांना पोलिसांना ताब्यात देण्यात आले व यातील दोन जण दुचाकीवरून फरार होण्यात यशस्वी झाले. या संदर्भात यावल पोलिसांकडून या दोन जणांकडून कसून चौकशी करण्यात येत आहे. या दरम्यान यावल शहरात बनावट नोटा चलनात येण्याची ही दुसरी घटना आहे. असले प्रकार यावल रावेर विधानसभा मतदारसंघात हा मध्य प्रदेश आणि गुजरात या दोन परप्रांतीय राज्याच्या सीमेला लागून असून निवडणुकीच्या काळात अशा प्रकारे बनावट नोटा चलनात येत असल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिलिंद जंजाडे सोबत मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.